नमस्कार. स्वतः व्यवसायाने शिक्षक असलेले कवी, शाहीर आणि गायक गंगाधर शंकर साळवी यांच्या तयास वंदितो मी या काव्यसंग्रहाचा प्रकाशन सोहळा आणि कवी गंगाधर शंकर साळवी यांचा 50वा वाढदिवस कोऑपरेटिव्ह अर्बन बँकेच्या संचालिका आदरणीय शोभाताई सावंत, साहित्य व शैक्षणिक क्षेत्रातील जाण असणाऱ्या आमच्या स्नेहल दिदी जगताप, राष्ट्रपती पदक आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त आदरणीय भुसकुटे गुरुजी, तसेच कोकण मराठी साहित्य परिषद रायगड जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय सुधीरजी शेठ, वलंग शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष आदरणीय रेवाळे सर, तसेच अनेक साहित्यिक, विचारमंच, मित्रपरिवार, सगळे सोयरे आणि कुटुंबीय यांच्या उपस्थितीत वार मंगळवार दिनांक 20 मे 2025 रोजी सायंकाळी ठीक 6 वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बहुउद्देशीय हॉल येथे हा सोहळा संपन्न झाला. तयास वंदितो मी हा कवी गंगाधर शंकर साळवी यांचा दुसरा कविता संग्रह काव्य रसिकांसमोर सादर करताना अत्यानंद होत आहे. आद्य समाजसुधारक गोपाळबाबा वलंगकर यांच्या कर्तृत्ववान अशा वलंगभूमीपासून ते महाडच्या क्रांतिभूमीतील जाज्वल्य इतिहास मनात बिंबवला आहे. बहुजन प्रतिपालक कुलवाडीभूषण छत्रपती शिवाजी महाराज आणि महामानव विश्वभूषण बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या परिवर्तनशील कार्याने पावन झालेली ही क्रांतिभूमी. महामानवांच्या प्रती आदर निर्माण करणाऱ्या या भूमीमुळे पुरोगामी व परिवर्तनशील महामानवांच्या जीवनकार्याविषयी काव्य लिहिण्याची त्यांना प्रेरणा मिळाली. 1 जून 2025 रोजी कवी शाहीर गंगाधर शंकर साळवी यांचा 50वा वाढदिवस. या निमित्ताने हा काव्यसंग्रह प्रकाशित व्हावा हा त्यांच्या कुटुंबियांचा मनोरथ पूर्ण होत आहे. हा अतिशय समाधानाचा क्षण आहे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी देशास बहाल केलेल्या संविधानाने लेखणी सरसावत आहे, म्हणून आमच्या जीवनाचं सोनं करणाऱ्या सर्व महामानवांना नतमस्तक होण्याची ही त्यांना मिळालेली संधी आहे. मिळाले मला बुद्ध शांती विराजे, अहिंसेत माझी खरी शान आहे. मिळाले मला बुद्ध शांती विराजे, अहिंसेत माझी खरी शान आहे. भीमाच्यामुळे आज हा मान आहे, सखा भीम माझा खरा प्राण आहे. बुद्धामुळे जीवनात शांती अहिंसा आली, ते बुद्ध ओंजळीत घालणारे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे त्यांना प्राणाहूनही अधिक प्रिय आहेत.
गंगाधर साळवी यांचं व्यक्तिमत्व विनम्र, महान व्यक्तिमत्वांचं गुणगान गाणारे आणि सतत कुणाच्या तरी गौरवात मग्न असणारे असं आहे. आणि त्यामुळे त्यांनी छत्रपती शिवराय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यासोबत भगवान बुद्ध, संत बसवेश्वर, संत रोहिदास, गाडगेबाबा, साने गुरुजी, महात्मा फुले, महात्मा गांधी यांच्या बरोबरीने जिजाऊ, अहिल्याबाई होळकर, सावित्रीबाई फुले, रमाई, भाऊराव पाटील, वामनदादा कर्डक यांचेही गुणगान गाणारी कवने लिहिलेली आहेत. स्वतः कवी गंगाधर साळवी हे प्रभावशाली आहेत, संवेदनशील आहेत. त्यात ते आंबेडकरवादी, परिवर्तनाचा विचार करणारे, चळवळ मानणारे आणि व्यवस्थेत आमूलाग्र बदल घडवून आणणारे. त्यामुळे त्यांना जसे राष्ट्रीय लोकनेते प्रिय, तसेच महिला दिन, पुस्तक दिन, शिक्षक दिन, वसुंधरा दिन या विशेष दिनांविषयी विशेष आस्था आहे. आणि त्यामुळे बाकी थोर नेत्यांसोबतच त्यांनी शिक्षण महर्षी भाऊराव पाटील, उद्योगपती रतन टाटा यांच्यावरही कवने लिहिलेली आहेत. इतकेच काय तर माय मराठी, दोस्त अर्थात मित्र, सखा, आपले वडील, आपली शाळा यासुद्धा जिव्हाळ्यांच्या विषयांवर त्यांनी लेखन केलेलं आहे. कवी गंगाधर साळवी यांच्या कविता संग्रहाची सुरुवात बुद्ध, जगाला शांतीचा संदेश देणारे बुद्ध या कवनेने झालेली असून ते म्हणतात, सत्य अहिंसा करुणेची शिकवण दिली शुद्ध, सत्य अहिंसा करुणेची शिकवण दिली शुद्ध, ध्यानी मनी चित्ती सदा वसतो माझ्या बुद्ध. वाद नाही संवाद दिला, वाद नाही संवाद दिला, संयमाचा मंत्र, सुखे दुजाच्या सुख माना नको षडयंत्र, सुखे दुजाच्या सुख माना नको षडयंत्र. त्यांच्या या पहिल्या बुद्ध या कवितेची कॅलिओग्राफी महाडमधील कलाशिक्षक आदरणीय नितीन गुरव सर यांनी केलेली असून या प्रकाशनाच्या निमित्तानं त्यांनी कवी गंगाधर शंकर साळवी यांनाही कॅलिओग्राफीची भेट देऊन या प्रकाशन सोहळ्यास अधिक रंगत आणलेली आहे. त्यांच्याच पुस्तकातील एका कवितेचं गायन.
Baba, here many years of you, of quiet strength, your big heart and your beautiful soul. I love you, Baba, more than words can say. Thank you.
जी कैलासवासी की त्यांनी माझ्यावर खूप प्रेम केलं. कार्यक्रम चालू असता असता मला गुलाबाचं फूल देऊन त्यांनी हे केलं की तू परंतु चहके जंतू त्यांच्या मनात कधीच नव्हते. शाबासकीचा हात नेहमीच.
कवी गंगाधर साळवी यांच्या कवितांचं वैशिष्ट्य म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी लिहिताना गंगाधर साळवी यांची लेखणी अधिक तेजाळ झाली आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं ज्ञानकार्य, अर्थकार्य, शिक्षणकार्य, समता विचार, जलसिंचन विचार व कार्य, संविधान कार्य, महिला उद्धार कार्य, सामाजिक समता लढे अशा विविध अंगाने कवी गंगाधर साळवी यांनी बाबासाहेबांचं व्यक्तिमत्व उभे करण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न केला आहे. बाबासाहेबांबद्दल लिहिताना त्यांची लेखणी आकुळ व्याकुळ होते. वंचिताची माय वासराची गाय, दुधाची ती साय भीम माझा. बघा, वंचिताची माय वासराची गाय, दुधाची ती साय भीम माझा. जगण्याचा मंत्र मुखातील घास, घेतो तो रे श्वास भीमराया. तुझ्या पाठी भीमा लेकरे तयार, झाली तर हुशार तुम्हामुळे. भीम कण कण भिनला अंगात, भीम कण कण भिनला अंगात, भीम अभंगात गंगाधरा. शिवरायांविषयी लिहितानाही त्यांची लेखणी कशी तेजाळते ते पहा. उभे उभे केले त्यांनी साध्या झोपड्यांचे किल्ले, उभे उभे केले त्यांनी साध्या झोपड्यांचे किल्ले, हाती बरच्यानी भाले केले शत्रूवर हल्ले. गावे गावे सजविली चमकविले कळस, आणि हसाया लागली दारामधली तुळस, दारामधली तुळस. कर्तबगार महिलांविषयी लिहितानाही त्यांची लेखणी कशी उद्दांत होते पहा. तू सावित्रीमाईचा वसा नि जिजाऊंचे धाडस, तू सावित्रीमाईचा वसा नि जिजाऊंचे धाडस, दीन दुबळ्यांची मदर तेरेसा, राणी लक्ष्मीबाईची वारस. तू न आता अबला, तू न आता अबला, तू क्रांतीची ज्योत, तू न आता अबला, तू क्रांतीची ज्योत, तू संस्कृती कला, तू मायेचा स्रोत. जी गोष्ट मित्रांविषयी तीच गोष्ट बाबांविषयी. आपल्या मित्राबद्दल लिहिताना कवी गंगाधर साळवी लिहितात, जगण्याचा मंत्र मित्र संजीवनी, मित्र कंठमणी सर्वस्व तो. जगण्याचा मंत्र मित्र संजीवनी, मित्र कंठमणी सर्वस्व तो. सुखात आनंदी संकटी सहारा, मित्र गारवारा उन्हामध्ये. तर त्यांच्या बाबांविषयी लिहिताना ते लिहितात, मैत्री केली झाडांशी, पानांशी, फुलांशी, मैत्री केली शेतांशी, विळे कोयत्या टोपल्या हारे डालगे, बैला करवंदीचा पेला, इरले फावडे कुदळ गोनपाटाचा ठेला, हे सगळे मित्र असायचे. बाबा त्यांच्याजवळ बोलायचे, त्यांच्याशी हसायचे. तर असा हा अनेकांच्या कर्तृत्वाचा, व्यक्तिमत्वाचा गौरव करणाऱ्या कवनांचा, कवितांनी भारलेला संग्रह, प्रामुख्याने गीतांच्या आणि कवनांच्या, अभंगाच्या अंगाने लिहिलेला.
एकूण वंदना, अभिवादन, कौतुक, जय जयकार आणि कृतज्ञता या भावनांनी भरलेल्या ह्या संपूर्ण संग्रहात कवीने मनापासून सर्वांना वंदन आणि नमन केलं आहे. अशा थोर व्यक्तींचे स्मरण आणि त्यांना काव्यरूपातून अभिवादन करणाऱ्या ह्या 50 गौरव काव्य आणि स्तुतीपर लिहिलेली कवने असलेला संग्रहाचं तयास वंदितो मी हे अगदी सार्थ नाव आहे. कवी गंगाधर शंकर साळवी यांच्या 50व्या वाढदिवसाचं औचित्य साधून 50 कविता असणारा काव्यसंग्रह प्रकाशित होत असतानाच त्यांचा 50वा वाढदिवस अर्थात सुवर्ण महोत्सव अतिशय आनंद आणि उत्साहाच्या वातावरणात इथे संपन्न झाला. कवी गंगाधर शंकर साळवी यांना निखळ आनंद मिळावा या हेतूने त्यांच्या कुटुंबियांनी काही मनोरंजक कार्यक्रमसुद्धा आयोजित केले होते. मित्रांनो, वाढदिवस म्हणजे नवक्षितिज गाठण्यासाठी मनामध्ये दुर्दम्य इच्छाशक्तीनं स्फुरलेलं सळसळीत चैतन्य. जबाबदारीच्या आणि काळोख्या संघर्षाच्या राती ध्येयसिद्धीसाठी मनात पेटवणारी प्रेरणेची लखलखती ज्योत. आणि मित्रांनो, महत्त्वाचं म्हणजे हा दिन, हा दिवस मिळवून देतो कित्येक हितचिंतकांकडून स्नेह, भेट, प्रेम, आपुलकी, शुभेच्छा, आशीर्वाद आणि बरंच काही. आणि खरोखर या आभाळभर शुभेच्छा आज कवी गंगाधर शंकर साळवी तुमच्यासोबत आहेत. आपल्याला दीर्घायुष्य लाभो आणि मिळालेलं जीवन हे सत्मार्गी लागो. तुमच्या प्रतिभाशाली बुद्धीचा आम्हा वाचकांना आनंद मिळो. आपल्या नाती गावाकडची आणि त्याचबरोबर तयास वंदितो मी ही दोन काव्यसंग्रह, हे दोन साहित्य प्रकाशित झालेले आहेत. आपल्या हातून अशीच अधिकाधिक दर्जेदार साहित्य निर्मिती हो या मनापासून शुभेच्छा. कवी गंगाधर शंकर साळवी यांच्या तयास वंदितो मी या काव्यसंग्रहास महाराष्ट्राचे लाडके लोकप्रिय कवी माननीय अरुणजी म्हात्रे सर यांची प्रस्तावना मिळालेली आहे. तर ज्येष्ठ साहित्यिक आदरणीय माननीय ज. वि. पवार सर यांनी मलपृष्ठावरील अभिप्राय दिलेला आहे. तमाम काव्यरसिक मायबाप हो, आपण या काव्यसंग्रहाचे नक्की वाचक बना ही मनापासून आपणास प्रार्थना करते. नक्कीच हा काव्यसंग्रह आपल्याला प्रेरणा, स्फूर्ती देणारा आहे आणि महामानवांविषयी, महापुरुषांविषयी आपल्या मनात आदरभाव निर्माण करणारा आहे. महापुरुषांच्या इतिहासाला नक्कीच उजाळा देणारा आहे आणि शिवाय कवी गंगाधर शंकर साळवी यांना प्रोत्साहनपर बळ देणार आहे. आपण या काव्यसंग्रहाचे नक्कीच वाचक बनाल अशी आशा बाळगते आणि कवी गंगाधर शंकर साळवी यांच्याविषयी काव्यातून मला इतकंच म्हणावंसं वाटतं, जयांच्या अलौकिक बुद्धिकृतीने, जयांच्या अलौकिक बुद्धिकृतीने मुलूख हा मराठी उभा स्वाभिमानाने. जयाच्या अलौकिक बुद्धिकृतीने मुलूख हा मराठी उभा स्वाभिमानाने. अशा थोर लोकांस स्मरता किती धन्य वाटे तनाने मनाने. अशा थोर लोकांस स्मरता किती धन्य वाटे तनाने आणि मनाने. कवी गंगाधर शंकर साळवी यांना साहित्यिक वाटचालीस अगदी भरभरून शुभेच्छा देते. धन्यवाद.